मूर्ती सापडलेल्या आहेत. आपल्यासोबत विलास महाने, सहाय्यक संचालक. मला सांगा, आपण सकाळपासून याचा विचार करतो तो काय असेल, भुयार खोदून आत जाऊन झालेला आहे, काय काय सापडलेलं आहे नेमकं? मूर्त्याचं डेटिंग कधीच असू शकतं?
आणि आपण बघितलंच की काल रात्री जो भुयाराचा एक अंदाज आला, त्याच्यानंतर देवस्थान समिती म्हणजे पुरातत्व विभागाला पत्र लिहिलं. फोन करून त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही आलो. आम्ही दुपारी दगड काढल्यावर काही काळ ते उघडं ठेवलं आणि त्याच्यानंतर ते स्वच्छ करून आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये सुरुवातीला फार काही दिसत नव्हतं, काळोख होता, माती वगैरे होती, जाळे वगैरे होते. ते काढल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की एक आतमध्ये पाच फूट बाय पाच फूट आकाराचं आणि सहा फूट उंच असं एक तळघर आहे. त्याला भुयार नाही म्हणत आपण, तळघर म्हणू शकतो त्याला. तर त्या तळघरामध्ये तीन मोठ्या मूर्त्या उभ्या ठेवल्या होत्या आणि काही दोन लहान मूर्त्या आहे आणि एक पादुका आहे, अशा एकूण सहा ऑब्जेक्ट तळघरामध्ये होते.
हम्म. हम्म.
त्यातले सगळेच आम्ही बाहेर काढले. आता तळ भुयारामध्ये किंवा तळघरामध्ये सॉरी फक्त एक फूट.
हा.